Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हालाही दुधाचा चहा आवडतो का? चहात दूध घालून पिणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. दुधाचा चहा तुम्ही जर सकाळी रिकाम्या पोटी पित असाल तर तुमच्या आरोग्यास धोक्याची घंटा आहे. अनेकांचं असं मत आहे की सकाळची सुरुवात एक कप गरम चहाने केली तर दिवसभर ताजेतवाने वाटते. पण चहाशी संबंधित एक गोष्ट आहे जी प्रत्येकाला माहीत असलीच पाहिजे, ती म्हणजे रिकाम्या पोटी दुधासोबत चहा पिण्याचे तोटे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. पहिला तोटा म्हणजे पोट फुगणे. तज्ज्ञांच्या मते जास्त दूध असलेला चहा प्यायल्याने पोट फुगते. चहामध्ये कॅफीन असते जे पोटासाठी चांगले नाही. या पेयामध्ये दूध घातल्यामुळे अम्लता वाढते. दुसरा तोटा म्हणजे डिहायड्रेशन. चहामध्ये कॅफीन सोबतच थिओफिलाइन पण असते. यामुळे जास्त दूध असलेला चहा पिल्यामुळे डिहायड्रेशन होऊ शकतं, ज्यामुळे डोकेदुखी होऊ शकते. म्हणून दूध आणि साखर मिसळलेला चहा पिणे टाळावे. नंबर तीन, ताणतणाव. जर तुम्ही सतत चिंतेने त्रस्त असाल तर वारंवार चहा पिणे बंद करा. असं म्हणतात की हा चहा घेतल्याने अजून त्रास वाढतो, यामुळे भविष्यात तुम्हाला गंभीर स्वरूपाचा त्रास होऊ शकतो. नंबर चार, झोप न येणे, निद्रानाश. चहामध्ये कॅफीन असते जी तुमची झोपेत व्यत्यय आणू शकते आणि निद्रानाश होऊ शकते. त्यामुळे आधीच निद्रानाश लक्षणांनी त्रस्त असताना दुधाचा चहा पिणे टाळा. नंबर पाच, उच्च रक्तदाब. जास्त दूध असलेल्या चहामुळे रक्तदाबामध्ये असंतुलन निर्माण होऊ शकते. त्यामुळे आधीच उच्च रक्तदाबाचा त्रास असलेल्या व्यक्तीने दुधासोबतचा चहा जास्त प्रमाणात घेऊ नये. नंबर सहा, बद्धकोष्ठता होणे. चहामध्ये कॅफीन शिवाय थिओफिलिन देखील असते. जास्त चहा पिल्याने शरीर निर्जलीकरण होते, त्यामुळे गंभीर बद्धकोष्ठता निर्माण होऊ शकते. तुम्हाला अशी चहा पिण्याची सवय असेल तर आजच बंद करा. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.